lisa Oke. كده غادي نجي politik burgenya mata politics ani vak असं पुढे सरला सो आम्ही बी जे पीचे कार्यकर्ते सो आता ह्या मतदारसंघात बी जे पीची तिकीट दुसऱ्या दिल्या कारणात आम्ही सगळ्यांनी डिस्कशन करून हे भरगे म्हणता आम्ही इंडिपेंडंट फॉर्म भर सो आज भरपूर गेले आम्ही सो आता आत्ता भरून झाला आमचे फॉर्म सो आता आम्ही फुडली प्रचाराची तयारी करून जिंकची ट्राय करतले एका सायडीन तुम्ही बी जे पीचे कार्यकर्ते म्हणतात आणि दुसऱ्या सैडिन कॅन्डिडेट असतात मागीर भाजपचीच मतं फुटची ना अशी दिसतात भाजपची मतं फुटतली दिसता म्हटल्या म्हाका तसे फ्रेंड्सांचं काँग्रेसीचे जे भीतल्या जे फ्रेंड्स ते सगळे जे फ्रेंड्स सगळ्या हातून पार्टींनी आहा सो त्यांच्यानी सपोर्ट करता म्हणून सांगला सो ओपनली त्यांची नावं आम्ही घेऊ शकना ते so, पार्टी व्हाईज गेल्या कारणान ते पार्टीचे मणीस आली त्यांना सपोर्ट करचाच पडा सो जे आमच्या बाकीचे जे, जे आमचे फ्रेंड्स ते सगळ्या पार्टींनी आता बरे मागते आहात सो so, आम्हाला आशा हा की म्हाका सपोर्ट खेळ प्रश्न पुढे घेऊन वतला प्रश्न म्हणजे लोकांची जी, जी कामं आहात डेव्हलपमेंटाच्या बाबतीत असो स्किमीच्या बाबतीत असो जॉब्सांच्या बाबतीत जे असं जॉब्स जे आता आमदाराच्या थ्रू वत आम्ही जातात तितके आमच्याकडे फुडे ट्राय करतले की कसले काम आय त्यांच्या थ्रू वचपास आणि डॅवलॉपमेंटाच्या बाबतीत पैत जे जे प्रत्येक गावांनी जे पाच गाव आमच्या हा धारगाव जलो फोरस काडे जलो पारशे तु हे विनोडा पाच गाव हा ते त्यांच्या त्यांचे जे सरपंच असतात पंच मेंबर असता सगळ्यां कॉन्फिडंसांन त्यांची जी कामं पेंडींग आज डवलपमेंटाच्या बाबतीत गेल्या पाहिजे जी कॉन्फिडन्सांडे आम्ही काम करून घेऊन ट्राय करतात पक्षाकडे मागणी केली पण त्यांची कशी हा त्यांची सिस्टम आहे ऑर्गनायझेशन सिस्टम हा ती बरी सिस्टम आहे बीजेपीची जी ते सगळे सर्वे करतात आणि त्याप्रमाणे देतात आता कसे त्यांच्यानी सर्वे केला आणि किती के ते आमकां खबर ना आम्ही त्यांना दुखो शकना किंवा आमचे कसे हा की हा एकलो डिसिजन कसलेच घेना की बी जे पीची जी कॅन्डिडेट दवरला सो आम्हाला फाटी घेऊ जसं माझे हाय चितले तरी माझे जे फ्रेंड्स आहात जे हा पॉलिटिक्स येऊच्या खाती त्या भरग्यां खाती हा पॉलिटिक्स येंच्यानी सपोज आता बी जे पी सोड सुद्धा म्हटले जर आमक सोडचीच पडतली सांग सांगा त्यांच्याच जीवार हा बी जे पीन ये म्हणजे पॉलिटिक्स कसं येला सो आता पोया पुढे किती जातात ते भरग्यांच्या सपोर्टा इलेक्शन जे ना म्हटल्या एक तारखेच्या प्रचार पर्यंत पवलेला असा प्रचार म्हणजे आम्ही कोपरा मिटींग सगळ्या चालू केली असा सगळ्या गावांनी सगळे जे फ्रेंड्स आहात जे बरे मागचे आहात त्यांच्या थ्रू खूप खूप सपोर्ट गावला वचन वचन मिटींग घेऊन जे प्रत्येक घरांनी वचं पर्सनली मेळपास आम्ही डोर टू डोर कॅम्पेनिंग अजून स्टार्ट करूक सो आता इंडपेंडंट म्हणजे आता जे चिन्ह पडतले त्यांना आम्ही डोर टू डोर करतले आणि फारशान पहिली स्टार्ट करतले डोर टू डोर दीस कमी पडचे ना दीस हे कमी पडतले कित्याक सांग आता कोड लेट लागला कोड ऑफ लेट लागला आणि आता फॉर्म भरपाची डेट जी आहात ती नऊ तारीख मेरेन हा परत फाटी येवपाची आधी अकरा तारीख ना सो so, आमकां जे दीस कमी पडतले पण आम्ही जाता तितके ट्राय करतले यंग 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 कडेन म्हणटक आनी आम्ही चडशे जाता तितके फास्ट कवर करपाक ट्राय करतले आणि जर सपोज फास्ट करून घरांना प्रश्न विचारता की आता तुम्ही बी जे पीचे कार्यकर्ते म्हणता आणि नऊ पर्यंत फॉर्म असा अकरा तारीख पर्यंत फाटी सर फाटी घेऊन ना फाटी घेऊचं ना कियाक सांग एकदा डिसिजन घेतलेले असता ते माझे स्वतःचे घेणार सो बे मागते जे माझे फॅमिली फ्रेंड्स आहात सगळे जे आहात ज्यांच्यानी पुढे काढला की आताच की दोन हजार पासून जे आम्ही यंग एजीन जो पंच मेंबर माझी सरपंच म्हणून पारसे पंचायतीत गाव तशी माझी लेडीज वॉर्ड ये दोन हजार सतरा आम्ही भहिणींक दवरलेले प्रगती सोपटे सो त्याच्या उपरांत त्यांनी पाच वर्षां काम केलं सो पॉलिटिक्सन मातसो खे ना एक्सपिरियन्स आता त्याच्या खात्री या भुरग्यांनी फुडे काढून आम्ही हे करता तो फाटी घेऊ चान्स येना सो आम्ही जिंके ट्राय करतले ओके okay. एक सांगायचं म्हणजे आता हे सगळ्या भुरग्यांनी माझ्या फॅमिली फ्रेंड्स असं सगळ्यांनी सपोर्ट केला सगळ्यांचे देव बरे करू म्हणटा म्हाका मेसेजी फोन बी खूप की फॉर्म भर फॉर्म भर म्हणून फ्रेंड्सांनी सो आज ते वर्किंग डे असल्या कारणात सगळेच पाहू शक सो जेणी जे बरे मागते माझे आहा ते फ्रेंड मेसेजी करून फोन्स करून जे पुढे सू सांगलेलं आहे त्यांना मिडिया थ्रू थँक्यू म्हणू माझे बरे मागते सगळ्यांचे देव बरं करू सगळ्यांक सगळ्यां पहिली सगळ्यांना नमस्कार आणि देवाचा आशीर्वाद घेऊन आज आताच माझा भाऊ रामा वासुदेवये फॉर्म भरलेले असा आणि असे नसताना तरी सुद्धा फॉर्म भरचे पडले आणि किंवा तर आता तुमक रामान सांगलेले असा की हे जे भुरगे असा त्याच्या सपोर्टार फॅमिली फ्रेंड हेच्या आशिर्वादान रामा फुढे सरलेलो असा आणि एकदा जो फुढे सरलेलो तो फाटी सरत मागीर तुम्हाला खबर हो असा दुसरे उलप असतं ते ना हे करता रामा फु सरला सगळ्यांचो सपोर्ट असा आणि सगळ्यांनी ते आशीर्वाद दिवचो आणि म्हाका अशें दिसता की बारा दोन हजार बारा रामा एक सरपंच सरपंच म्हणून निवडून आयिल्लो ते मागीर दुसरे सतरा साला हा सरपंच म्हणून गेले पांच वर्सां हांवें सरपंच असे काम केल्लें आसा आनी सगळ्यांचे चढशी बारीक मोठी कामं आसा आमी आणि लोकांकूय खबर असा म्हणूनच आज अशी एका उतरार सगळी चकल्ली असा आमच्या बरोबर फॉर्म रामा भरता म्हणटकच ती आसा आणि यंगस्टर हे भुरगे असा आणि रामा पॉलिटिक्सानूच असो न्हू तो सोशल वर्कर तो खेळाडू म्हणून असा भुरग्यांक फुडें काडप आता खंय गेम असली असं चल रामा असे करून सपोर्टानच भरगे रामा फुढे काढून पुढे सरतात प्रगती सोपटे म्हणजे सोपटे म्हळ्यार ह्या मतदारसंघातले माझी आमदार असा तांचो तुमकां सपोर्ट त्यांचा सपोर्ट म्हणके एज अ पर्सनल असू शकता पण आता बी जे पी कार्यकर्ते म्हणत नाही भाईक त्यांना बी जे पीक वावरचे पडतले ते का हा उल शकना किंवा एज अ पर्सनली हा नको आता पार्टी थ्रू म्हणत ते करचेच पडत ओके आयज रामगडेकर गावचो भाव रामा नाईक यंग डायनामीक लिगर काय म्हणपाक हरकत नाही आज आम्ही भगवती देवीचं आशीर्वाद घेऊन आम्ही फॉर्म भरपूर आलेले असा सगळ्यात पहिले म्हटलं एक रामा खात्री ही इलेक्शन पंचायतीत निवडून आलेलो असा त्यांनी बरी कामं केली पारशा का गावा गा खाती भग्यां खाती स्पोर्ट्सात म्हणून आणि ते बरे बरे प्रोग्राम घडवून असा तर आमच्या पारशा गावात लाईक सोनसा गावात दहंडी प्रोग्राम जाता दहंड प्रोग्राम हेच्यात मार्फत सुरू झालं कारण आम्ही फुडे काढून आणि हा आमकां सगळ्या घेऊन तो प्रोग्राम असे घडोव हा लाईक टुर्नामेंट जावं क्रिकेटाक सगळ्या भुरग्यांक यंगस्टरांक तो क्रिकेटीक चान्स दिता फुटे वचपाक खात्री उच्च स्तरात वचपाक स्पोर्ट्सच्या साइडिनच दोया जसे की आता कोणाक गरीब जाऊ आता कोणाला भूग्यांक कॅन्सर बी जात तुमक खबरूच असतं कॅन्सरचे दुयस चढ वाढलेले असा एक तिने ग्रुप क्रिएट केलेला डेडी स्पॉडींच्या माध्यमातल्या आणि त्या माध्यमातल्या तो सगळ्या गावच्या गावांम खंसर असू संपूर्ण गोव्याच्या खं हेल्प जाऊन तो सगळ्यां आपल्या मनासून जितले आपल्या फंडात किती हल्प जाता ते हातून हेल्प करता तो वडले इलेक्शन असा जसे की ते म्हणतात की तुमच्या खंच्या पार्टीचा दबाव पडतो म्हणून एक सांगता काँग्रेस जो बी जे पी जो गोवा फोरवड खंची पार्टी असो जेव्हा आम्ही खार्टीबद्दल आणि खच्या के बद्दल उलयता की असे तसे त्यांना त्यांना मात्र वाईट उतराय बाहेर येतातच पण राम एक अशी व्यक्ती असा आम्ही ज्या खाटीफुड्यान जेव्हा रामाचे नाव घेता त्यांच्या तोंडातल्या एकच हसण्याचे उतर ऐकू येतात रामा हो एक अशी व्यक्ती असा जेणे सगळ्या मनशांक जोडलेले असा अख्ख्या पार्टीने जोडलेले असा केच्या खंच्याच पार्टीसून व्हाट उतर असे येत ना आणि ही तुम्ही एदो डिसिजन घेतला तो आपल्या मनाक लावून घेऊ ना आपल्या स्वतःच्या फायद्याक लागून घेऊ ना त्या सगळ्या लोकांनी फुडार दिलो की रामातूज सार पुढे आम्ही असा वांगडा पार्टी आम्ही मेळल्या पार्टी हंड्रेड पर्सेंट आम्ही पार्टी एफर्ट आम ट्राय केली बीजेपीक ना ही वेगळी गोष्ट बट आता तो इंडिपेंडं होला इत्या खात्री पुरे गर्दी दिसता हेचं तुमका रिजल्ट कळो असला आयज फ्रायडे आज लोकांक हॉलिडे मिळू नत जर आम्ही जेन्ना पहिली स्टेप दिली जेव्हा आम्ही खातोन गुंडा बांधारा एक मिटींग घेतली त्यांना इतली गर्दी बुलेली की थंयच आमकां रिजल्ट मेळ्ळो की जे झेडपी इलेक्शन असतं पण ते भाऊ मतां जिंकतो म्हणणें माझे म्हणणे बरें करूं